पप्पानो, तुमची दिवसेंदिवस ना मेमरी कमी होत चालली आहे.
हा. काय सांगत?
तुम्ही मागच्या वर्षी माका सांगलास की सायकल घेऊन दितलं, अजून देऊक ना.
अरे हो, मागच्या वर्षी सांगलेलं आहे ना. सायकल होया तुका?
मग.
नक्की?
होय तर.
चल तर.
तुमचा काय मॅड झाला काय?
का आला?
सान्यांच्या टीव्हीच्या दुकानात आणला.
अरे तुका सायकल होईया ना, चल तिथं.
आयला टीव्हीच्या दुकानात सायकल.
अरे ह्या तर काय नाही, अजूनही ऑफर ते सुद्धा बघ.
तर मंडळी, आम्ही येलो आचऱ्यातल्या साने यांच्या श्रीकृपा इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. हय दिवाळी निमित्त बंपर ऑफर असत. बत्तीस, त्रेचाळीस, पन्नास, पंचावन्न आणि पासष्ट इंच टीव्ही वरती चार वर्षांची वॉरंटी आणि काहींका दोन वर्षांची वॉरंटी. तसाच प्रत्येक टीव्ही वरती सहा हजाराची सायकल फ्री. पंचावन्न इंच टीव्ही वरती दोन वर्षांच्या वॉरंटी सहित एका वर्षासाठी जिओ हॉटस्टार सबस्क्रिप्शन फ्री असा. चालू किंवा बंद टीव्ही वरती एक्सचेंज ऑफर पण हा. आणि महत्वाचा म्हणजे दहा हजाराच्या वरच्या प्रत्येक खरेदीवर स्क्रॅच कार्ड वर हमखास गिफ्ट ह्या गावतालाच. आणि बजाज फायनान्स असला म्हटल्यावर टेन्शनच नाही. डिटेल मध्ये तुमका ऑफर बघूचे असले तर आचऱ्यातल्या साने यांच्या श्रीकृपा इलेक्ट्रॉनिक्सला नक्की भेट दिवा.
चला, माझा काम झाला.
हे तू खुश, मी खुश आणि मम्मी पण खुश. चल.